पुढील बातमी येत आहे धुळ्यामधून. धुळे या ठिकाणी शहरात दरोडा टाकण्याच्या उद्देशाने या ठिकाणी दोन तरुण फिरत असताना पोलिसांनी यांना गजाआड केलेला आहे. यामध्ये 85 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिरपूर शहरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 5 पैकी दोघांना गजाआड करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरण्यात येणारे 85 हजाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरात 24 जून रोजी रात्रीची गस्त घालत असताना निमझरी नाका परिसरात दोन दुचाकीवर 5 जण संशयास्पद फिरताना दिसून आले. त्या ठिकाणी असलेले उपनिरीक्षक हेमंत खैरनार यांनी शोध पथकास बोलवून शोध घेण्याचा प्रयत्न केला. बाजार समितीच्या पुढे रस्त्यावर होंडा शाईन गाडीवर बसलेल्या दोघांपैकी एकाच्या हातात बॅग दिसल्याने त्यास पकडत असताना एक आरोपी पळून गेला. मात्र दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. राजेंद्र सिंह उर्फ राजन प्रीतम सिंग बरनाला वयवर्ष 26, ईश्वर सिंग नुरबिन सिंग चावला वयवर्ष 23, राहणार उमटी, तालुका वरला, जिल्हा बडवानी अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहे. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे पोलीस निरीक्षक शिरपूर के के पाटील यांनी. बघूयात.
काल रात्री PSI Khairnar साहेब आणि त्यांच्यासोबत चालक महाले हे रात्रगस्त ड्युटी करत असताना त्यांना वाघाडी टी पॉईंटकडून इकडे निमझरी नाकाकडे दोन मोटरसायकलवरती 5 इसम भरधाव वेगाने येताना दिसले. त्यांना संशय आला. त्यांनी त्या गाड्यांचा पाठलाग सुरू केला. त्यापैकी त्यांनी एक गाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ थांबवली. त्या गाडीवरती 3 इसम होते. त्या 3 इसमांपैकी 2 इसम यांनी पकडले आणि एक इसम हा अंधाराचा फायदा घेऊन शेजारच्या झोपडपट्टीमध्ये पळून गेला. त्या 2 इसमांजवळ एक बॅग होती. त्या बॅगमध्ये स्क्रूड्रायव्हर होते, टॅमी होती आणि घरफोडीचं पूर्ण साहित्य होतं. कैची होती, त्यानंतर एक पाना होता. घरफोडीसाठी लागणारं जे साहित्य आहे, तलवार होती, मिरचीपूड होती त्यांच्यासोबत. घरफोडी, चोरी आणि दरोडा टाकण्यासाठी जे साहित्य आवश्यक आहे ते सर्व साहित्य त्यांच्या बॅगेत मिळून आलं. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन पुन्हा इतर आरोपीचा देखील शोध घेतला बराच वेळ, परंतु बाकीचे आरोपी मिळून आले नाहीत. या आरोपींना ताब्यात घेऊन यांच्यावरती दरोड्याची तयारी असा गुन्हा दाखल केलेला आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Darode साहेब करत आहे.
सर, त्या आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का इतरची?
त्या आरोपींनी आता त्यांना अटक केल्यापासून जवळपास रावेर, भुसावल, यावल, चोपडा इत्यादी ठिकाणाहून फोन आलेले आहेत आणि यांनी जवळपास मागच्या एक 1.5-2 महिन्यामध्ये जवळपास 50 ते 60 घरफोडे यांनी केलेले आहेत. आणि आपल्या शिरपूर शहरामध्ये बी मागच्या 6 महिन्यामध्ये 4-5 घरफोड्या शहरात झालेल्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये देखील 3-4 घरफोड्या आहेत. तर ह्या सर्व घरफोड्या या आरोपींनीच केलेल्या असल्याची शक्यता आहे. माननीय न्यायालयाने त्यांना 2 दिवस PCR दिलेला आहे. आता या 2 दिवसामध्ये त्यांना अधिकाधिक विचारपूस करून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.